माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण तुम्हा आम्हाचे लाडक्या माऊली म्हणजेच पंढरीचा विठोबा यांना तुकाराम महाराजांनी लिहिलेले पत्र अभंगातून आपण आज त्याचा महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग व त्यांचा भावार्थ आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे आहे. चला तर सुरुवात करूया आजपासून. प्रस्तावना. पत्राचे अभंग काय आहेत? जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमध्ये त्यांनी विठ्ठलास उद्देशून पत्ररूप असे काही अभंग लिहिलेत. ते पत्र वारकऱ्यांच्या हाती पंढरीस पाठवले. पत्रात मूळ पाठविण्यासाठी निरोप पाठविला हा एक भाग. दुसऱ्या भागात वारकऱ्यांनी काय निरोप आणला या अवस्थेत लिहिलेले अभंग आहेत. तिसऱ्या भागात वारकरी परत आल्यापासून त्यांनी काय निरोप आणला यावर लिहिलेले अभंग आहेत. तुकाराम महाराजांच्या अभंगाचे अभ्यासपूर्ण संकलन संपादन केलेला दोन प्रमुख गाथा. एक तुकारामच्या अभंगाची गाथा, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या अभंगाची गाथा, संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू हे. तर चला तर आपण आता अभंगाला सुरुवात करूया. श्री विठ्ठल श्री विठ्ठल तुकारामाचे पंढरीनाथास पत्र. अभंग पहिला. मूळ आले असे डोळे केदवा देखाती, कोणामुखे ऐसे ऐके न मी मात, चाल तुझ पंढरीनाथ बोलावितो. मग मी न धरी आस मागील बोपाट, वेगी धरीन वाट मायराची. निरांजले चित्त करीती तळमळ, केतवा देखती मुळाले डोळे. तुका मने कई भाग्याची उजरी, होईल पंढरी देखावया. निरांजलेले चित्त तळमळ करीती, मुळा आले असे हे डोळे केदवा देखती, चाल तुझ पंढरीनाथ आपुल्या माहेरी बोलावितो. एसी कोणा आलेल्या मुळाचे मुखे मातमी ऐकेन. हा बोलविण्याचा निरोप ऐकून मग मी मागील आरान धरी बोपाट न करी, वेगी माहेराची वाट धरीन. तुका म्हणे पंढरी देखावया भाग्याची उजरी कै होईल.
अगा वैकुंठनाथा वैकुंठाहून पंढरीस आला, पंढरीनाथ झाला, भगवंत झाला, आम्हास भक्त केले, जनार्दनाचे दास केले, सांगितले कार्य केले, इंद्रायणीतील अभंग तारलेस, सगुण दर्शन दिले, सुमारे एक तप अभंग बदविलेस, कीर्तन करविलेस, तुझे कार्य केले, तप झाले. आता या नाशवंताची आस समूळ तुटले, देहाची नियमाची पंढरीची वारी चुकलीस, आता माहेराची आस लागली, आता माहेराची आस लागली. आता हे माहेर रहित झालेले, आता हे माया रहित झालेले चित्त माहेरी जाण्यासाठी तळमळ करते, तळमळ करते, माय बापाच्या भेटीसाठी तळमळ करते. अगा माय बापा, अगा पंढरीनाथा, अगा वैकुंठनाथा, आता लेकरास आपल्या माहेरी नेण्यासाठी मूळ पाठव. माय बापाकडून माहेरी नेण्यासाठी मूळ आलंय, ते मूळ हे डोळे कधी बरे करतील, डोळे कधी पाहतील? चाल तुझला माय बाप पंढरीनाथ आपल्या माहेरी बोलावतोय, आपल्या माहेरी बोलावतोय. असा माझ्या मायबापाचा निरोप मी अशा कोणा आलेल्या मुळाच्या मुखाने ऐकेन. माझ्या मायबापाने माहेरी बोलावलंय या मुळाच्या मुखीचा निरोप ऐकल्यावर मग मी मागीलाची आस धरणार नाही. ज्या संसारी हा जीव अडकलाय त्याची कसलीच आस धरणार नाही. त्याचे उरले सुरले पाश तडकन तोडून टाकीन, कसली कागाळी करणार नाही आणि माहेरी जाण्यासाठी कसला गवगवाई करणार नाही. आपला बापुडा मुकाट आनंद भरिता आपल्या माहेरी निघेन, वेगी आपल्या माहेरची वाट धरीन. हे संत जन हो, माझे माहेर, माझी पंढरी, माझे वैकुंठ पाहिले, असा भाग्योदय केव्हा होईल, असा भाग्योदय केव्हा होईल. म्हणून आता हा जीव तळमळतोय, म्हणून हा जीव आता तळमळतोय. अभंग नंबर 2. माय बापाने निरोपाची चिंता का बरे केली नाही? का माझा विसर पडिला माय बापा, सांडियेले कृपा कोण्या गुणे. कैसा कंटुनिया राहो संसार, काय एक धीर देऊ मना. नाही निरोपाची पावली वारता, करावी ते चिंता ऐसी काही. तुका म्हणे एक वचने वचन, नाही समाधान केले माझे. तुका म्हणे एक वेचुनी वचन, नाही समाधान केले माझे. माझ्या मायबापास माझा असा विसर का बरे पडलाय? माहेराहून सासरी आलेल्या लेकराचा मायबापास एवढा काळ का विसर पडत असतो?
काय कारणाने माझ्या मायबापाने माझ्या लेकरावरची कृपा अशी सोडून दिले? मायबाप आपल्या लेकरांवर कृपा करणे कधी सोडतो काय? नाही सोडतो. काय बरी ही अवस्था? माझ्या मायबापाकडून निरोपाची काही वार्ताही नाही. लेकराची वास्त पुस्तक करावी, निरोप पाठवावा अशी काही चिंता मायबापाने करावी की नाही? एवढा काळ झाला, आता जीवाने हा संसार कंठून कसे बरे राहावे? मी आता माझ्या मनास काय एक धीर देऊ? हे संत जन हो, पहा बरे, माझ्या मायबापाने निरोपाचा एक शब्द खर्ची घालून तरी माझे समाधान करावे की नाही? माझ्या मायबापाने माझे तेवढेही समाधान केले नाही हो. माझ्या मायबापाने तेवढेही माझे समाधान केले नाही. अभंग तिसरा पत्राद्वारे. देवाने मजला का बरे अविरेले? काही माझे कळो आले गुण दोष, म्हणून उदास धरिले ऐसे. नाही तरी येथे न घडे अनुचित, नाही ऐसी रीत तया घरी. कळावे ते मना आपुलिया सवे, ठाईचे हे घ्यावे विचारुनी. तुका म्हणे मज अविरेले देवे, माझी या कर्तव्ये बुद्धीची या. माझ्या मायबापास माझे काही गुणदोष कळून आलेत की काय? म्हणून तर माझ्या मायबापाचे मन मजविषयी असे उदासीन झाले आणि मजला मूळ पाठवीत नाही. किंवा माझ्या मायबापास मजविषयी मनी निश्चिती वाटते की काय? बाबा रे, लेकराच्या त्या घरी या संसारी अशी काही रीत नाही बरे की येथे काहीच अनुचित घडू शकणार नाही. बाबा रे, येथे ह्या संसारी या जीवाचे केव्हाही काही अनुचित घडू शकते. कोणत्याही काळी कोणत्या तरी भ्रमात जीवास गुंतवून संसार चक्रात अडकविलेले जाऊ शकते. अशीच ह्या संसारी रीत आहे. अगा माय बापा, आपल्या सवयीप्रमाणे आपल्या मनी सर्वाठाईचे अवघे विचारून ते सारे तुला कळून यावे. तू तर सर्वज्ञ आहेस. येथील जीवाची स्थिती तू जरा आपलेच मनास विचारून पहा. माझी अवस्था तुला कळून यावी. येथे या जीवाचे केव्हाही काही अनुचित घडू शकते हे तुझला कळून यावे. हे संतजनो, माझ्या कर्तव्य बुद्धीच्या कारणाने मजला या देवाने अविरेले असावे. सासरी गेलेल्या लेकराने आपल्या संसारीच आपले भले आहे या कर्तव्य बुद्धीने वर्तन करावे. माहेरच्या आस धरू नये अशा समजाने माझ्या मायबापाने माझा अव्हेर केला असावा. मजला मूळ पाठविले नसावे. माझी या संसारीची काही सेवा अजून शिल्लक असावी. मी माझे कर्तव्य करीत असावे म्हणून मायबाप विठ्ठलाने मजला अविरिले असावे. मजला मूळ पाठविले नसावे. मजला मूळ पाठविले नसावे. तुकारामाचे पंढरीनाथास पत्र 3 अभंग आपण बघितले. आता पुढचे 4 पासून अभंग पुढच्या भागात बघूया.
ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. जर तुम्ही श्रवण केले असेल तर तुकाराम महाराज की जय लिहायला विसरू नका बरं का.